नमस्कार सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी komal waghmode तुमचं स्वागत करत आहे आपल्या komal waghmode ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही गावी जाणार होतो, तर त्यासाठी थोडीफार खरेदी करायची होती म्हणून आम्ही बाहेर आले होते. मी मुलांसोबत, हे बाहेरच होते कार घेऊन. तर या ठिकाणी आम्ही आलो होतो. ते इथे जरा म्हणजे टायर टाकले गाडीचे त्यांनी नवीन. आणि हे तुम्हाला छोटी झलक दाखवते डेकोरेशनची कशी कशी आहे आमच्याकडे ती. तिथून आम्ही परत डीमार्टला गेलो आणि डीमार्टमधून थोडंफार मनूचं जे साहित्य घ्यायचं होतं, मनूसाठी सोप्स वगैरे आणि सॉक्स वगैरे घ्यायचे होते, ते घेतले. आणि त्यानंतर मी घरी येऊन पटकन स्वयंपाकाची तयारी करायला घेतली, कारण जायचं होतं म्हणून संध्याकाळच्या म्हणजे रस्त्यामध्ये जेवणासाठी मुलांना आणि सासरे नुकते जॉबवरून येणार होते म्हणून त्यांच्यासाठीही जेवण बनवून घेतलं. तर इथे पाहू शकता मी चपात्याचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि बटाट्याची भाजी केली होती. ते हे सगळं पटापट करून घेतलं, कारण गावी जायचं म्हटलं की दगदग असते भरपूर आणि आज तर सर्वच जण गावी जाणार होते, त्यामुळे गडबड अशी होती की रस्त्याने जेवायलाही वेळ भेटेल की नाही असं सांगू शकत नव्हते, कारण ट्रॅफिक भरपूर होतं. सगळे बोलत होते रस्त्याने ट्रॅफिक भरपूर आहे, रस्त्याने ट्रॅफिक भरपूर आहे. म्हणून त्यासाठी मी मुलांसाठी पहिल्यांदा आणि सासऱ्यांसाठी जेवण बनवून घेतलं, त्याचबरोबर आमच्यासाठीही मी बनवलं. तर आता पाहू शकता इथे जेवण तयार होतं चालू होतं. पटकन सगळा स्वयंपाक करून घेतला आणि नंतर कपड्यांची आवराआवर करायची होती. गावी जायचं म्हटलं की एक असतं, बॅगा भरा बॅगा काढा आणि कितीही भरलं तरी काही ना काहीतरी राहतं, असे असतंच. तर तशा प्रकारे पण ते एक एक आठवण करून भरायला लागतं. आणि जायचं म्हटलं की ते आठवडाभर आधी आपल्याला माहीत असलं तरी आपल्या वस्तू काही घेणं काही थांबत नाही, जसं आठवलं तसं आपण काढतच राहतो. तशाच प्रकारे माझंही झालं होतं. इथे मीही जसं जसं मला आठवेल तशी तशी एक एक गोष्ट मी बाजूला काढून ठेवत होते. तर आता तुम्हाला समजेलच. आता इथे माझं सर्व झाला स्वयंपाक बनवून, म्हणून पटकन भांडी वगैरे घासून किचन पहिल्यांदा क्लीन करून घेतला, कारण कुठे बाहेर जायचं म्हटलं की आधी किचन क्लीन असलं की आपल्याला काही टेन्शन राहत नाही. तर इथे हे पहिल्यांदा आवरून घेतलं मी. किचन एकदा क्लीन झाला की मग जरा प्रसन्नही वाटतं आणि म्हणजे बाहेर जायचं म्हटलं तर किचन क्लीन ठेवला की मनाला एक समाधान राहतं, घरी गेल्यानंतर आपल्याला साफसूफ किचन पाहायला मिळेल म्हणून. तर इथे पाहू शकता मी किचन वगैरे पुसून घेतलं. परत त्याचबरोबर प्यायचं पाणीही ह्याच्यामध्ये हांड्यामध्ये ओतून ठेवलं.
हंडाही जवळपास थोडा खालीच झाला होता. हे सगळं आवरण्यामध्ये जायचं म्हटलं की गडबड गडबड असते. आणि आम्ही संध्याकाळी निघणार होतो आधी, त्यामुळे मी निवांत होते. पण नंतर अचानक अचानक असं ठरलं की संध्याकाळी जाण्यासाठी भरपूर ट्रॅफिक राहील एकत्रच, त्यामुळे आम्ही विचार केला की जरा लवकर निघूया ट्रॅफिक होण्याच्या आधी. त्या दृष्टिकोनातून आम्ही 6:30 वाजता निघालो आम्ही. तरी आम्हाला पाहू शकता पुढे किती ट्रॅफिक लागलेलं आहे. इथे एक असतं, कपड्यांच्या ऑलरेडी घड्या झालेल्या असतील तर आपल्याला काही टेन्शन नसतं. तुम्ही पाहू शकता मी त्यासाठी कपड्याची ऑलरेडी घड्या घालून ठेवते. हे ह्यांचे कपडे फक्त धुतलेली होती, ती घ्यायची होती मला, त्याच कपड्यांच्या घड्या करायच्या होत्या. बाकीच्या सगळ्या कपड्यांच्या ऑलरेडी घड्या करून झाल्या होत्या. इथे मनूचं चाललेलं मला थर्मामीटर मी घेतलेलं, कारण गावी जायचं होतं, मुलांना ताप थंडी कधी येईल सांगू शकत नाही, गावचं वातावरण खूप थंड आहे त्यामुळे. म्हणून मी सगळे औषधं वगैरे घेतलेली, ऑलरेडी प्रिपेअर होते मी त्यासाठी सगळं औषध वगैरे थर्मामीटर वगैरे घेतलं. तर इथे म्हणून म्हणत होती मला हे चेक करायचे परत, तर तिचं चाललेलं खेळायचं थर्मामीटरशी. तर हे पाहू शकता मी स्वराजच्या म्हणजे आधीच कपड्यांच्या घड्या घालून ठेवलेल्या, डेली म्हणजेच घालते, धुतलेले असलेले त्याही कपड्यांच्या आणि ऑलरेडी विस्कटलेले असलेले तर त्या आधीच आवरून ठेवते कपाट प्रत्येक आठवड्याला. ते असे कपड्यांच्या घड्या घातलेले होते, त्यामुळे मला पटकन कपडे बॅगेत ठेवण्यासाठी मदत झाली पटापट. तर इथे मी पटापट पहिल्यांदा मुलांचं आवरून घेतलं, ह्यांचं आवरून घेतलं आणि पटकन बॅगा भरून घेतल्या. माझ्या तर साड्या ऑलरेडी ठरलेल्या असतात गावी जाताना नेण्याच्या, त्यासाठी मी वेगळंच ठेवते गावी जाण्याचं साहित्य. तर इथे मनूची अशा प्रकारे लुडबुड चाललेली मध्ये मध्ये. आणि छोट्या मुलांचे कितीही ड्रेस घ्या कमीच वाटतात आपल्याला, कारण त्यांचं असं असतं की एखादा जरी डाग पडला तरी लगेच चेंज करतात पूर्ण ड्रेस. स्वराज तर तसाच आहे, त्याला कपडे किती घेईल तेवढं कमी असतं. आणि म्हणूनही तशीच आहे, थोडीफार जरी ओली झाली पाण्याने तरी लगेच टी शर्ट पॅन्ट दोन्ही चेंज करेल. तर त्यामुळे त्या दोघांची भरपूर कपडे घ्यावी लागतात बाहेर जायचं म्हटलं की. तर कोणाकोणाची अशी गडबड होते गावी जाताना मला नक्की कमेंट करून सांगा. माझी तर होते प्रत्येक वेळेसच, कितीही आधी ठरवलेलं असलं तरी जाण्याच्या वेळेस गडबड ही राहतेच. तर ही मुलांची बॅग पहिल्यांदा भरून घेतली आणि त्याचबरोबर आमच्या दोघांचीही बॅग लगोलग भरून घेतली मी.
टिफिन्स वगैरेही पॅक करून ठेवलेले, कारण मुलांना प्रवासात जर भूक लागली तर पटकन खाता यावं त्यासाठी टिफिन्स घेतलेले मी. आणि आता इथे आम्ही सगळ्या बॅगा वगैरे तयार झाल्या, पॅक झाल्या आणि मी इथे पटकन माझी तयारी केली आणि आम्ही कारमध्ये गेलो. तर इथून आता आम्ही निघालो होतो आमच्या ठिकाणाहून. तर आता हा व्हॉइस ओव्हर मी तुम्हाला गावी आल्यानंतर देत आहे. तर आता पाहू शकता तरी आम्हाला थोडंफार ट्रॅफिक लागलं, पण जास्त प्रमाणात नाही ट्रॅफिक लागलं, तर कमी प्रमाणात त्यामुळे ट्रॅफिक लागलं, लवकर निघालो त्यामुळे. तर आता हिंदवी आणि स्वराज दोघेही खूप खुश होते, पण हिंदवीचं मात्र एक असतं, थोडा अर्धा प्रवास झाला की ती कंटाळते. स्वराज मात्र गावी जाईपर्यंत खुश असतो, त्याला गावी जाण्याचा आनंद हा वेगळाच असतो. त्यामुळे अशा प्रकारे इथून आम्ही मुंबईतून बाहेर पडेपर्यंत तर आम्हाला काही कुठेच ट्रॅफिक नाही लागलं, थोडंफार लागलं पण ते पुण्यामध्ये लागलं. पुण्यामध्ये कसं रेग्युलरचंच ठरलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.